नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. काही दिवसांपूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलना केली गेली होती. त्यानंतर आंबेडकरी समाज आक्रमक झाला होता. तर आज आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर आणि सागर बेग यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशक्ती भीमशक्तीच्या वतीने विराट असा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा, या मोर्चाचं दिल्ली गेट येथे आगमन झाल्यानंतर सभेत रूपांतर झालं. त्यानंतर दिल्ली गेट येथे या सभेचा समारोप करण्यात आला. दरम्यान आमदार संग्राम जगताप यांना अजित पवारांनी नोटीस पाठवल्यानंतर आमदार संग्राम जगताप काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. मात्र हिंदुत्वाची बुलंद तोप नोटीस मिळाल्यानंतरही थांबायला तयार नसल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चा दरम्यान ठिकठिकाणी मुस्लिम एरियामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर अनेक ठिकाणी व्यापाऱ्यांनी आपले व्यापार देखील बंद ठेवल्याचे पाहायला मिळाले. मशिदींवर पोलीस तैनात असल्याचं देखील पाहायला मिळालं. मोर्चा दरम्यान तरुणांनी मनसोक्तपणे घोषणा देऊन अहिल्यानगर परिसर दणाणून सोडला. आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर, सागर बेग यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर ज्योतिबा फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक, माळीवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पंचपीर चावडी, सरसेनापती तात्या टोपे चौक, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड, चौपाटी कारंजा मार्गे दिल्ली गेट येथे या मोर्चाची सांगता करण्यात आली. पाहुयात डिजिटल अहिल्यानगरने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली ही काही क्षणचित्रे.
कमर में लुंगी, मुंह में पान. अरे उठा तांडे, अरे उठा तांडे, अरे जय श्री.